पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता येण्यापूर्वी सहा मोठे बदल, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. विसावा हप्ता येण्यापूर्वीच पी एम किसानच्या पोर्टलमध्ये सहा मोठे बदल करण्यात आलेले आहे. वाचा सविस्तर. तर शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान किसान सम्मान निधी योजनेचे पीएम किसान विसावा हप्ता कधी जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही निश्चित तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र हा हप्ता एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कधीही जमा होऊ शकतो. आता महत्त्वाचे आपण सहा मोठे बदल या ठिकाणी पाहणार आहोत. पहिला बदल आपण पाहूया, मोबाईल नंबर अपडेट. आता शेतकरी पोर्टलवरून स्वतःचा मोबाईल नंबर अपडेट करू शकणार. अपडेट मोबाईल नंबर या पर्यायावर क्लिक करा. आधार किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून आधारशी लिंक असलेला नवीन मोबाईल नंबर या ठिकाणी नोंदवू शकता. त्याच्यानंतर जे दोन नंबरचं ऑप्शन आहे, ऑनलाईन परतावा. जर कोणी शेतकरी अपात्र असूनही योजना अंतर्गत पैसे घेत असतील तर आता ऑनलाईन पैसे परत करता येणार आहे. म्हणजे रिफंड या पर्यायावर क्लिक करून आधार क्रमांक टाकून रक्कम परत करण्याची प्रक्रिया पूर्ण करता येईल. त्याच्यानंतर जे तीन नंबरचं ऑप्शन आहे, स्वइच्छेने लाभ सोडण्याचा पर्याय. कोणत्याही कारणामुळे तुम्हाला योजना अंतर्गत पैसे नको असेल तर Voluntary surrender of P M Kisan benefits पर्याय वापरून हा लाभ सोडता येणार आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकून सहमती द्या, ओ टी पीद्वारे पुष्टी करा आणि प्रक्रिया पूर्ण करा. आता चार नंबरचं ऑप्शन पाहूया, चुकीने लाभ सोडल्यास पुन्हा योजना सुरू करा. जर चुकून व्हॉलंटरी सरेंडर केला असेल तर आता तुम्ही पुन्हा योजनेअंतर्गत लाभार्थी होऊ शकता. व्हॉलंटरी सरेंडर रिक्वेस्ट वर क्लिक करा. आधार किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून पुन्हा नोंदणी करून या ठिकाणी पी एम किसान योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. आता पाच नंबरचा अपडेट पाहूया, राज्य किंवा जिल्हा बदलता येणार. स्टेट ट्रान्सफर रिक्वेस्ट या पर्यायामुळे ज्याचा पत्ता चुकीचा नोंदवला गेला आहे अशा अपात्र लाभार्थ्यांना आपला पत्ता दुरुस्त करता येणार आहे. ही प्रक्रिया फक्त शेत जमिनीतून योग्य लाभार्थी असल्याचं दस्तऐवज जसा सातबारा उतारा अपलोड केल्यानंतर पूर्ण होईल. जर चालू तिमाहीचे पैसे प्रक्रियेत असतील तर पत्ता बदलायची प्रक्रिया त्या रकमेच्या वितरणानंतर होईल. आता सहावी अपडेट पाहूया, हेल्पडेस्क पर्याय. जर तुमचा हप्ता अडकला गेला असेल किंवा कोणताही तांत्रिक अडथळा असेल तर हेल्पडेस्क क्वेरी फॉर्म भरून तुम्ही पोर्टलवरून तक्रार नोंदवू शकता.